सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. तर आज आपण स्वयं फार्मच्या स्टुडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत खचलेल्या, फिचलेल्या, मरगळलेल्या, रुबाबपणा गाजवणाऱ्या ग्रामीण भागातील तरुणाईच्या व्यथा. तर आज आपण त्या मरगळलेल्या तरुणांसाठी, ज्या आजूबाजूच्या परिसरातील नुसता विचार करणाऱ्या तरुणांसाठी एक विषय मांडणार आहोत. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी, क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. तर याचा अर्थ काय? तर मित्रांनो, आम्हाला उडणंच माहीत झालं नाही. आम्ही उडायचंच विसरलो, आम्ही नवीन काहीतरी करायचं विसरलो. त्याच्यामुळं आमचा गोता इथंच अडकला. आमचे पाय इथंच या जमिनीमध्ये, इथे या साखळदंडाला बांधले आणि जे आम्ही तरुण आहोत ते तरुणपणा आम्ही विसरलो. त्याच्यामुळे तरुणांना एक त्यांची मरगळता काढून कुठंतरी बाहेरचा विचार करावा. चुकू द्या, चुका, जा, 2 महिने राहा, 3 महिने राहा, पण त्या 3 महिन्यात जरी राहून तुम्ही कुठं पुणे, मुंबई, औरंगाबाद कुठे राहून जर गावाकडे जरी आली तर तुम्ही पैसा जरी किती नाही कमवला तर तुम्ही काही ना काही कमवून येसाल तिथून. म्हणजे तुम्ही लढणं शिकून येसाल, लढणं. आणि लढणं काय असते हे गावची चौकट आणि या चार सोयऱ्याची भिंत आणि भावकीची जी चौकट असते ते सोडल्यानंतरच तुम्हाला कळेल. पण आम्हाला ते कळू दिलं नाही. तिकडं काही नाही, कुठं गेलं तरी काहीच नाही. काही नाही म्हणजे काय नाही. <clears throat> आम्हाला एवढा तर अनुभव आजही आहे की जोपर्यंत तुम्ही कुठंतरी जा, हे तर कधी आहे ना, हे तर आपलं घरटं कधी आहे, इथं कवाय उडून यायचंच आहे आपल्याला. पण ज्या वेळेस तुम्ही बाहेर जासाल तिथं काहीतरी नवीन शिकसाल, कमीत कमी एवढं तर तुमच्यामध्ये डेअरिंग येईल की आपलं अस्तित्व आपण निर्माण करू शकतो. त्याच्यामुळे लढण्याची जिद्द तुमच्या मनामध्ये येईल. नाही तर ही गावची वेस, गावचं हे 15 किलोमीटरचं अंतर, नाही तर आपलं जिल्हा, तालुका, याच्या पुढे आपलं अस्तित्वच काही राहणार नाही. ते बी जिल्ह्यावर गेलं तर कुठंतरी ठराविक ठिकाणाचे नगर, बस हेच आपलं अस्तित्व राहणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला तुमची मरगळता बाहेर काढावी लागेल. ज्या ज्या वेळेस तुम्हाला वाटेल की आता आपली परीक्षा झाली, 10वीची झाली, आता 2-4 महिने आपल्याकडे फ्री आहात, त्यावेळेस तुम्ही का जात ना? जा ना कंपनीमध्ये, 1-2 महिने काम करून या. पहा, मला माहीत आहे तुम्ही टिकणार ना, पण तिथं गेल्याशिवाय तुम्हाला तिथली लढाई कळणार नाही. इथून लढाई जिंकताच येत नाही. कोणतरी जाते, 2-4 महिने राहून येते, ते आलं म्हणजे काय आपलं काय, आपणही त्याच्यासारखेच आहोत. आपल्याला लढाई खेळायची म्हणल्यावर आपल्याला कमीत कमी तलवार नसता आपण ते आपलं गंजलेला चाकू तेच खिशात घेऊन हिंडल्यासारखं होईल. त्यासाठी आपल्याला तो गंज काढून मैदानात उतरावं लागेल. त्यामुळं कोण हसल, कोण बोलल, इथं तरुणाची एक मरगळता आहे की उगाच 2 महिने राहून आलं की सोयरे हसतील, मित्रपरिवार हसेल, हा तू याच्यानं काहीच झालं नाही, तू टिकूनच आला नाही तिथं, तू इथं काय करतो. तिथलं टिकणं इथलं टिकणं याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे, जमीन आसमान. इथं गावामध्ये किती बहादर गोष्टी हाणणारा असू द्या त्यालाही, तिथं इथं किती काम करणार असू द्या, तिथं जर नेलं तर एका दिवसात घायाळ होते, एका दिवसात. मग तो मजबूतपणा आपल्याला आणावा लागेल. त्यासाठी स्टेप बाय स्टेप. मी तर एक म्हणतो की 10वी झाली की 2 महिने इथं राहायचं नाही, तिकडं थोडंफार काम करायचं. जर आपली परिस्थिती आणि आपण जर काय म्हणतात लंकेचे राजे राजपतीच असाल तर मग काय इथंच आपलं टामटूम ते चालू द्या, तुमचा काही विषय नाही. <clears throat> पण जर आपलं अस्तित्व, आपली परिस्थिती जर बिकटीच्या वाटेवर असेल तर तुम्ही नक्कीच थोडंफार गाव सोडा, 2 महिने राहून या, 3 महिने राहून या, कंपनीत राहा, कुठं शहरामध्ये जे पडेल ते काम करा. तिथं तुम्हाला वेगवेगळा अनुभव येईल, वेगळे लोक भेटतील आणि तिथून तुमच्या आयुष्याची सुरुवात होईल. आता मी टॅटू काढतो, बरेच जण माझ्याकडे येतात. आता ट्रेंड चालू, अंत अस्ती प्रारंभ, त्याचा अर्थही त्याला माहीत नाही, त्या अर्थाचं गुणोत्तर प्रमाणे आपल्याला जोडता येईल याचंही भान नाही. आपला अंत म्हणजे काय, महिनाभर कोणाला तरी तोटापुडी मागायची नाही, महिना झाला की पुन्हा अस्ती प्रारंभ आमचा काय, देरे तोटा देरे चुना लावायचा, पट्यावर बसायचा आणि खायचा. हे आमचा अंत आणि अस्ती आणि प्रारंभ आमचा इथंच त्याचा, आम्ही तिथंच आहो, तिथंच आहो आणि आमचा शेवटही तिथंच आहे, आमची सुरुवातही तिथंच आहे, असं व्हायला. त्यामुळं या गोष्टीचा नक्की विचार करा, एक पाऊल टाकून तर बघा, कारण आम्ही टाकलं त्यातून आम्ही बरंच शिकलो, सवरलो. हा परिसर तर आपलाच आहे, इथंच आपलं मरणार आहोत आणि इथंच आपली लाकडंही जळणार आहात, याच्यात काही वाद नाही. कारण आपली जर इथं थोडीफार सातबारा असली, आपण कुठेही जरी मेलो इथंच आणून आपल्याला जाळणार आहात, म्हणजे शेवट इथं आहे. पण सुरुवात तर तिकडे थोडीफार करून बघायला काय हरकत आहे, जगून यायला काय हरकत आहे. तर नक्कीच याचा विचार करा.
आणि पुन्हा एकदा सांगतो, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, क्षितिजापलीकडेही जाण्याची झेप घेण्याची जिद्द असावी, झेप घेण्याची जिद्द असावी. जय जवान, जय किसान.